नमस्कार, आज आपण मेथीचे ठेपले बनवूया, सॉफ्ट असे, प्रवासातही नेऊ शकता तुम्ही. त्यासाठी मी ही मेथी घेतली, छान स्वच्छ निवडून घेतली, पानं पानं घ्यायचे, काड्या नाही घ्यायच्या. आणि हे थोड्या वेळ पाण्यात भिजत घालायची. एकदम थोडंसं रुंद भांडं घ्यायचं आणि त्याच्यामध्ये थोडीशी हे मेथीची भाजी अशी मोकळी छान स्वच्छ धुवून घ्यायची. म्हणजे थोडी बहुत त्याला माती जी लागलेली असते ते पूर्ण पाण्यामध्ये उतरते. तुम्हाला दाखवते मी. आता मी हे चाळणीमध्ये ठेवली, बघू शकता हे सगळे पा भाजीला लागलेली माती सगळी खाली निघाली. आता मी अजून एका पाण्यानं धुवून घेणार आहे आणि चाळणीमध्ये हे असं निथळायला ठेवणार आहे. एखादा तासभर ठेवायचं, पूर्ण पाणी निथळू द्यायचं आणि छान बारीक चिरून घ्यायची भाजी. ही मेथीची भाजी आपण ठेपले बनवणार आहोत तर एकदम आणि वेळेवर चिरून घ्यायची, सगळी तयारी करून घ्यायची. आणि आधी जर तुम्ही चिरून ठेवली तर थोडंसं कडवटपणा वाढते त्याचा मेथीचा, आणि अशी मोकळी मोकळी व्हायला पाहिजे बारीक चिरल्यानंतर. प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. छान आपण सगळी मेथीची भाजी चिरून घेतली. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये चार पाच मिरच्या, अद्रक, लसूण आणि जिरे हे मी बारीक करून घेणार. थोडंसं पाणी घालून वाटण तयार करणार. दोन कप मी गव्हाचं पीठ घेतलं, एक मोठा चमचा तांदळाचं पीठ आणि हे बेसन पीठ घेतलं चार चमचे. बेसन पीठ कमी जास्त पण करू शकता तुम्ही. एक दीड चमचा तीळ घातले, कसुरी मेथी घातली दोन चमचे, एक चमचाभर ओवा घातला, हळद घातली अर्धा चमचा, दोन चमचे लाल तिखट, चवीनुसार मीठ घातलं, थोडासा हिंग मिक्स करून घ्यायचं. आणि आपलं साधंच तेल घातलं तीन चमचे, छान मिक्स करून घ्यायचं. थोडासा चमचा मोठा आहे आपला, आपण जो पोह्याचा चमचा आहे त्याच्यापेक्षा थोडा मोठा आहे. जर छोटा चमचा असेल तर चार चमचे घालायचे. सगळं पीठ छान चोळून चोळून घ्यायचं. आता आपण ज्या कपाने पीठ घेतलं त्याच कपाने मी हे दाबून दाबून दोन कप मी मेथी घेतली आणि एक वाटी कोथिंबीर घेतली. सगळं छान मिक्स करून घे घ्यायचं आपल्याला पहिले. नंतर हवं असल्यास थोडं थोडं पाणी घालून आपल्याला छान घट्ट असं कणकीसारखं भिजून घ्यायचं. आता हे मसाला घातला मी, अद्रक, लसूण आणि जिरे, हिरवी मिरचीचं वाटण.
आणि तेच मिक्सरचं भांडं विसवून एका वाटीमध्ये मी पाणी काढून घेतलं. छान घट्ट असं गोळा करून घ्यायचा आपल्याला पिठाचा, पीठ लावून. नंतर थोडंसं तेल लावून थोडंसं झाकून ठेवायचं एक दहा मिनिट. छान आता तेल लावून झाकून ठेवूया एक दहा मिनटं. दहा मिनिट झाले आता आपण आता ठेपले बनवून घेऊया. हाताला तुम्ही तेल लावून पण गोळे बनवू शकता किंवा पीठ लावूनसुद्धा त्याचे गोळे बनवून घेऊ शकता. आधी आपण सगळे गोळे तयार करून घेतले. आता आपण ठेपले लाटून घेऊया. तवा गरम करायला ठेवला मी. पीठ लावून घ्यायचं. तुमच्या आवडीनुसार तुम्ही छोटे मोठे बनवू शकता. आणि कमी तेलामध्ये आपले हे ठेपले तयार होतात. पोळीप्रमाणेच लाटायचे आपल्याला, खूप जाडसरही नाही आणि खूप पातळही नाही. तर तवा गरम झाला, तेल लावून घेऊ तव्याला. छान तेल लावून दोन्ही साईडनं छान भाजून घ्यायचे. आता आपण सगळेच पिठाचे ठेपले बनवून घेऊया. छान तेल लावून गॅस कमी जास्त करत आपल्याला दोन्ही साईडनं तेल लावून आलटून पलटून एकदम सारखं आलटत पलटत राहायचं, म्हणजे खूप कडक नाही बनवायचं आहे आपल्याला, सॉफ्ट असे ठेपले बनवून घ्यायचे. चवीलाही खूप छान होतात, खमंग अशी टेस्ट. तर तुम्हाला मी अजून एक दाखवते बन बनवून लाटून. छान भाजला गेला आपला. तुम्ही बटरही वापरू शकता किंवा तूपही लावू शकता त्याला. पोळीप्रमाणेच आपल्याला उंडे तयार करून घ्यायचे आणि पोळीप्रमाणेच लाटून घ्यायचं. ठेपले हे फुगत नाही, त्याच्यामुळे आपल्याला सारखं आलटून पलटून भाजून घ्यायचे व्यवस्थित नरम राहण्यासाठी. आता आपण सगळेच ठेपले बनवून घेऊया. तुम्ही प्रवासातही नेऊ शकता, दह्यासोबतही खाऊ शकता किंवा सॉससोबतही खाऊ शकता. तसेही तूप लावून छान लागतात गरम गरम. सकाळी टिफिनला जर द्यायचे असेल तर रात्रीच आधी तयारी करून ठेवायची. छान खमंग असे आपले ठेपले तयार झाले, बघू शकता तुम्ही, एकदम सॉफ्ट असे आणि कमी साहित्यामध्ये झटपट होणार आहे. धन्यवाद.